मेष राशी, सात ऑगस्टला आकाशात दुर्मिळ योग, तुमचं आयुष्य बदलणार आहे. हे काही साधं वाक्य नाही, ही एक जाणीव आहे स्वामी समर्थांच्या आदेशाची. या विशिष्ट दिवशी जेव्हा चंद्र, मंगळ आणि गुरु एकाच रेषेत येतात, तेव्हा काहीतरी असं घडतं जे आयुष्याला एक नवं वळण देतं. आणि हे वळण मेष राशीच्या लोकांसाठी फार फार महत्त्वाचं आहे. आजपासून तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते अगदी लहान वाटेल सुरुवातीला, पण हेच लहानसे क्षण पुढे जाऊन तुमचं संपूर्ण भविष्य घडवणार आहेत. कारण स्वामींनी स्पष्ट सांगितलं आहे की मेष राशीच्या आयुष्यात सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आकाशात एक असं दुर्लभ संयोग बनतोय जो एकशे आठ वर्षांनी पुन्हा येणार आहे. आणि या योगात जो सावध असेल, जो सतर्क राहील, त्याचं नशीब एखाद्या वाऱ्याच्या वेगाने उंच उडणार आहे. आजचा दिवस संधींचा आहे, पण त्याचवेळी परीक्षा घेणारा देखील आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्या जवळचा माणूस तुम्हाला समजतंय, साथ देतंय, तेव्हाच अचानक त्या व्यक्तीचं खरंच स्वरूप समोर येईल. त्यामुळे आज तुमच्यासाठी सगळ्यात मोठा मंत्र आहे, शब्दांवर नाही, कृतीवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ तुमच्याकडे पाहतायत. ते पाहतायत की तुम्ही तुमचं कर्म बदलता की नाही. कारण आजचा दिवस केवळ राशीचा नाही, तर कर्माचा आहे. एखादी जुनी चूक, एखादं विसरलेलं पाप, एखादा आधीचा दिलेला शब्द, हे सगळं आज पुन्हा तुमच्यासमोर उभं राहणार आहे. आज सकाळी उठल्यावर चुकून एखादी जुनी वस्तू तुम्हाला दिसली का? जुने फोटो, जुनं पाकिट, एखादं विसरलेलं वचन? तर लक्षात ठेवा, ही एक खूण आहे. स्वामी तुम्हाला इशारा देत आहेत की जुनं काहीतरी उलगडणार आहे आणि त्यातूनच तुमचं नवीन भविष्य तयार होणार आहे. सात ऑगस्टचा दिवस, सूर्य पूर्व दिशेने झुकलेला आणि आकाशात एक अद्भुत आणि दुर्मिळ योग तयार झालेला. चंद्र, मंगळ आणि गुरु यांचा त्रिकोणी संगम. या दिवशी आकाशात जी ऊर्जा निर्माण होते ती सहस्त्रकांतातून एकदाच जन्म घेते. आणि या ऊर्जेचा सर्वात गूढ, सर्वात प्रभावी परिणाम कोणावर होतोय माहितीये का? मेष राशीवर. कारण मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे आणि ज्या दिवशी त्याच्यासोबत चंद्र आणि गुरु एकत्र येतात त्या दिवशी नशिबाचे बंद दरवाजे गुपचूपपणे उघडतात. स्वामी समर्थ सांगतात, ज्याचं मन शुद्ध त्याचं कर्म उगम ठरतं. आणि ह्या मेष राशीचा जातकाचं मन सध्या खूप गोंधळलेलं आहे. त्याला वाटतंय सगळं संपलंय, आता काहीच उरलं नाही. पण त्यालाच माहिती नाही की या सात ऑगस्टला त्याच्यासाठी एक अशी संधी निर्माण होणार आहे जी त्याला पुन्हा एकदा उभं करेल, नव्हे उचलून थेट श्रीमंतीच्या टोकावर नेईल.
मेष राशीचा जातक एकदम सरळ मार्गाने चालणारा, पण मागचं काही आठवड्यांपासून त्याच्यावरचा आभाळ सतत कोसळते. आर्थिक अडचणी, जवळच्या व्यक्तींचा विश्वासघात आणि मनात दाटलेली ही निराशा. पण या सात ऑगस्टच्या योगात एक अशी व्यक्ती त्याच्या जीवनात येणार आहे जी त्याचं आयुष्य उलथवून टाकेल. ही व्यक्ती आधी ओळखीची वाटेल, पण तिच्या हातातच आहे त्याच्या नशिबाचं चावी. स्वामी समर्थ हे स्वप्नातून संदेश देतात आणि बऱ्याच मेष राशीच्या लोकांना अलीकडे अस्वस्थ स्वप्न पडायला लागलेत. झोपेतून दचकून उठणं किंवा रात्री दरवाजा आपोआप उघडल्याचा आवाज हा काही सामान्य संकेत नाही. ही एक आध्यात्मिक हालचाल आहे ज्यामधून स्वामी मेष राशीच्या लोकांना जागं करत आहेत. माझ्या प्रिय मेष राशीच्या भगिनींनो आणि बांधवांनो, सात ऑगस्ट हा दिवस तुमच्यासाठी एका अशा टप्प्यावर उभा आहे जिथून तुमचं संपूर्ण आयुष्य वेगळ्या दिशेने वळू शकतं. आकाशात गुरु आणि मंगळ यांचा एक अद्भुत आणि दुर्मिळ योग तयार होतोय. असा योग जो तुमच्या कर्मांवर आणि निर्णयांवर परिणाम करत असतो. स्वामी समर्थांनी एकेवेळी सांगितलं होतं की माणसाच्या जीवनात एक क्षण असा येतो जिथं घेतलेला निर्णय किंवा चुकीचा विश्वास त्याचा संपूर्ण भाग्य उलथवून टाकतो. आणि हा क्षण आता तुमच्यावर येत आहे. आज तुमच्यासमोर काही अशा संधी येतील ज्या खूप आकर्षक वाटतील. एखादी मोठी डील, गुंतवणुकीची संधी किंवा एखाद्या नव्या व्यक्तीचा प्रस्ताव. पण थांबा, डोळसपणे विचार करा. कोणीतरी तुमच्यावर हेतुपुरस्सर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. ही व्यक्ती तुमचं विश्वासाचं स्थान मिळवून तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकते. त्यामुळे आज तुमच्यासाठी सगळ्यात मोठा मंत्र आहे, घरात शांततेत बसून एक लिंबू आणि काळं तीळ घेऊन स्वामींचं दत्तगुरू मोरया हे नामस्मरण करा. तीन वेळा संकल्प करा की मी चुकीचा निर्णय घेणार नाही. मग त्या लिंबाला तुमच्या देवघरात ठेवा. तुम्हाला लगेच एका अदृश्य मार्गदर्शनाची अनुभूती येईल. सात ऑगस्टला मेष राशीचे लोकांनी घराबाहेर पडताना पांढरा रुमाल जवळ बाळगावा. कोणतीही आर्थिक किंवा भावनिक गुंतवणूक करताना आधी आईच्या हातून तांदळाचं मुखदर्शन घ्यावं. एक लक्षात ठेवा, नशिबाचा दरवाजा उघडणारा क्षण नेहमी नाजूक असतो. चुकीचा विश्वास, चुकीची व्यक्ती किंवा फक्त हाव यामुळे संधी देखील संकटात बदलू शकते. स्वामी म्हणतात, शांत मन, शुद्ध विचार आणि दृढ श्रद्धा हाच खरा रक्षण कवच आहे. तुम्ही सजग रहा, विवेकी निर्णय घ्या आणि कोणत्याही मोहाला बळी पडू नका. सात ऑगस्टच्या या महत्त्वाच्या दिवशी तुमच्या नशिबाची दिशा ठरवणारा क्षण उंबरठ्यावर आहे. तो योग्य प्रकारे ओळखणं हेच खरं यश आहे. स्वामी समर्थांचा आजचा इशारा मेष राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आकाशात एक दुर्मिळ ग्रहयोग तयार होत आहे. चंद्र, गुरु आणि राहू एका विशिष्ट कोनात एकत्र येत आहेत. ही स्थिती तब्बल एकशे अडुसष्ट वर्षांनी पुन्हा तयार होत असून तिचा थेट परिणाम तुमच्यावर होणार आहे.
तुमच्या जीवनाची अडथळ्यांची मालिका होती ती आता संपणार आहे. एक नवीन दिशा, एक नवा आरंभ तुमच्या वाट्याला येणार आहे. आज तुम्ही सकाळपासूनच थोडे बेचैन वाटत असाल, काहीतरी घडणार आहे असं सतत वाटत असेल, तर ते अगदी खरं आहे. कारण या दुर्मिळ योगामुळे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी विशेष पाठवत आहेत. आज जर एखादी गाय दिसली आणि तुम्ही तिला एक तुकडा पोळी किंवा गूळ दिला, तर तुमचं बंध नशीब उघडू शकतं. एखादी जुनी संधी परत तुमच्याकडे चालून येईल. जी व्यक्ती तुम्हाला पूर्वी नकार देऊन निघून गेली होती, ती परत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्वप्नात जर तुम्हाला एखाद्या पांढऱ्या कपड्यातल्या वृद्ध व्यक्तीचं दर्शन झालं असेल, तर नक्कीच समजा ती स्वामी समर्थांची ऊर्जा आहे जी तुम्हाला सावध करत आहे. आजच्या या दिवशी तुम्ही तुमचं घरदार स्वच्छ ठेवा. मुख्य दरवाजावर हळदीने ओम काढा आणि घरात एक लिंबू ठेवून त्यावर सात काळे मिरे ठेवा. तुमच्यावर असलेली दृष्ट, अडथळे, संकटं दूर जातील. आज तुम्हाला जी व्यक्ती नेहमी तुमच्यावर विश्वास ठेवत होती, तीच एखादं मोठं सत्य तुमच्यासमोर आणू शकते. पण काळजी घ्या, कारण या योगामुळे तुमच्या जीवनात काही गोष्टींचा शेवट आणि काही नवीन गोष्टींचा प्रारंभ होणार आहे. काही नात्यांचा शेवट होईल, काही विश्वास तुटतील, पण त्याचवेळी नवं यश, नवीन नाती आणि नवे दरवाजे उघडतील. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा आकाशात दुर्मिळ योग तयार होतो, तेव्हा नशिबात दुर्मिळ संधी जन्म घेते. आणि हीच ती वेळ आहे. मेष राशीचा व्यक्तीने आज दिवसभरात एकदा तरी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. घरातील कोणत्याही एका कोपऱ्यात थोडंसं गोड ठेवावं. ते गोड लवकरच गोड बातमीमध्ये रूपांतरित होईल. आज तुमचं नशीब झोपेतून उठून उभा आहे. फक्त तुम्हाला त्याचं स्वागत करायचं आहे. मागचे कित्येक दिवस जे अंधारलेले वाटत होते, जे अपयशाने भरलेले होते, ते आता संपत चाललेत. एखाद्या नवीन प्रोजेक्टची सुरुवात, अचानक आलेली पैशाची संधी किंवा घरात येणारी शुभ बातमी, हे सगळं शक्य आहे. मेष राशी, सात ऑगस्ट हा दिवस तुमच्यासाठी वळणबिंदू ठरू शकतो. या क्षणाला दुर्लक्ष करू नका, कारण स्वामींची कृपा आणि आकाशातील योग या दोघांनी एकत्र येऊन आज तुमचं आयुष्य बदलवण्याचा निर्धार केला आहे. स्वामी समर्थ म्हणतात, शंका ठेवू नको, विश्वास ठेवलास तर नशिबातलाही दरवाजा उघडतो. स्वामी समर्थांच्या कृपेनं आजचा दिवस मेष राशीसाठी एक विलक्षण पर्व घेऊन आलाय. आकाशात तयार झालेला दुर्मिळ योग, सूर्य, चंद्र आणि गुरु एकाच रेषेत आणि त्यातच शुभ नक्षत्रांचा संगम तुमचं आयुष्य एका नवीन वळणावर घेऊन जाणार आहे. आज तुम्ही तुमच्या कर्माच्या जोरावर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवाल.
पण लक्षात ठेवा, या संधीसोबतच एक सूक्ष्म सावधगिरीही आवश्यक आहे. कारण स्वामी सांगतात, जेव्हा नशीब चमकतं तेव्हा नजरही लागते. आज सकाळपासून तुमचं मन एक वेगळाच आत्मविश्वास अनुभवेल. जणू काही कोणीतरी तुमच्या मागे उभा आहे, तुम्हाला पुढे ढकलतंय, तुम्हाला दिशा देतंय. हा अनुभव म्हणजे तुमच्यावर होणारी दैवी कृपा आहे. जे अडकलेली व्यवहार होते, जिथे तुमचं नुकसान होत होतं, तिथे आज अचानक नफा होईल. जिथे तुमचं नाव मागे टाकलं जात होतं, तिथे आज तुमचं नाव पुढे येईल. हीच ती वेळ आहे जिथे तुमचं आयुष्यच बदलतंय. पण या योगात एक गूढ सावधानताही लपलेली आहे. तुमच्या आसपास एक व्यक्ती आहे जी तुमच्यावर हसते, पण मनात दुसरंच काही ठरवत आहे. आज त्या व्यक्तीचं खोटं हसणं ओळखू शकाल आणि त्यांच्यापासून दूर राहणं हीच तुमच्यासाठी खरी यशाची गुरुकिल्ली ठरेल. स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येक दिवस संधी घेऊन येतो, पण सात ऑगस्टसारखा दिवस हजारात एकदा येतो. आज तुम्ही तुमच्या घरातील देवाच्या मूर्तीसमोर एक लहानसा दिवा लावा आणि आपल्या पूर्वजांना नमन करा. त्यांच्या आशीर्वादानं तुमच्या घरात जे अडकलं होतं, पैसा, शांतता, समाधान, ते सर्व परत येणार आहे. आज तुमच्यासाठी एखादं जुनी योजना अचानक सक्सेस होईल. एखाद्या व्यक्तीकडून जुनं देणं परत मिळेल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आज त्यावर चाल केलीत तर नवी दिशा मिळेल. व्यावसायिक दृष्टिकोनातून एखादा मोठा क्लायंट आज भेटेल जो पुढील तीन वर्षांचा फायदा निश्चित करेल. पण पुन्हा सांगतो, ही वेळ खूप शुभ आहे, पण ती हातून जाऊ नये म्हणून संयम, शांती आणि श्रद्धा या तीन गोष्टी कायम ठेवा, कारण आकाशात असा योग पुन्हा लवकर तयार होणार नाही. ही संधी आहे आयुष्याच्या नवीन अध्यायाची सुरुवात करण्याची. आजच्या या शुभ दिवशी स्वामी समर्थांचे नामस्मरण करत ओम स्वामी समर्थाय नमः हा जप अकरा वेळा करा. हा जप तुमचं मन शांत करेल आणि तुमचं नशीब जागवेल. शेवटी एवढंच, सात ऑगस्टला आकाश तुमच्यासाठी लिहितंय नवं भविष्य, ते वाचायला विसरू नका. जर तुम्हाला अशीच अधिक माहिती, उपाय आणि स्वामी समर्थांचे गूढ अनुभव ऐकायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.